पंतप्रधानांचा आज नाशिक आणि नवी मुंबईमध्ये दौरा होतोय. मोदींच्या हस्ते आज 30,500 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सुद्धा केलं जात आहे. नाशिकमधील 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाला सुद्धा पंतप्रधान मोदी हजेरी लावत आहेत. सकाळी 10 वाजता मोदी नाशकात दाखल होतील. कार्यक्रमानंतर पंतप्रधानांचा 2 किलोमीटरचा रोड शो सुद्धा असणार आहे. नाशिकच्या प्रसिद्ध काळाराम मंदिरालाही पंतप्रधान मोदी भेट देणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शोच्या मार्गावरती प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, नरेंद्र मोदी, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांचे कटआउट सुद्धा लावण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण ताजने सुद्धा आपल्यासोबत आहेत. किरण, नाशिकमध्ये अनेक कटआउट्स लागलेले आहेत, आता आपण बातमीमध्ये पाहतोय. नेमके काय कटआउट्स आहेत, कसं दिसतंय?
अमित, खरं आहे, मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच मार्गावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो जाणार आहे. मी सध्या मिरची चौक या ठिकाणाहून जो पंतप्रधानांचा रोड शो सुरू होणार आहे त्याच ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर ज्या पद्धतीनं रोड शो जाणार आहे त्याच ठिकाणी त्याच मार्गावर काही कटआउट्स लावण्यात आलेले आहे, ज्यामध्ये प्रभू श्रीरामाचं भलमोठं कटआउट्स आहे, त्यानंतर स्वामी विवेकानंदांचं आहे, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण बघतोय त्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आहे, पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं, अशा पद्धतीचे कटआउट्स लावण्यात आलेले आहे. एकूणच महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि याच महाराष्ट्रामध्ये अनेक थोर मोठे व्यक्ती होऊन गेले, त्यांचे या ठिकाणी कटआउट्स लावण्यात आलेले आहे. एकूणच सर्वसमावेशक अशा पद्धतीचा जो संदेश आहे तो देण्याचा प्रयत्न या निमित्तानं दिसतोय. आणि एकूणच जर बघितलं तर आपण काही दिवसांवर अयोध्येचा जो सोहळा होणार आहे तो सोहळा देखील काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामाच्या भक्तिमय वातावरणाच्या दरम्यान या ठिकाणी रामभक्तिमय वातावरण जे काही नाशिकमध्ये पाहायला मिळतंय त्याची देखील या ठिकाणी अनुभूती येते असं म्हणता येईल. आणि त्याच पद्धतीने आपण बघतोय की सुरक्षा रक्षक असतील ते देखील या ठिकाणी येताना दिसत आहे. संपूर्ण ठिकाणी या जवळपास 500 मीटर अंतरावर या ठिकाणी तपासणी केली जाते. आलेल्या प्रत्येक नागरिकाला चौकशी करून तपासणी करूनच आतमध्ये सोडलं जात आहे आणि त्याच सगळ्या दृष्टीनं आता केंद्रीय सुरक्षा दलाचे जे जवान आहेत ते आतमध्ये येताना आपण पाहायला मिळतंय. आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, ते देखील या ठिकाणी उभे आहे. एकूणच थोड्या वेळामध्येच या ठिकाणी नागरिक येऊ लागतील, त्यांची तपासणी करून त्यांना आतमध्ये सोडलं जाईल आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही सगळी तयारी सुरू आहे. मात्र दुसऱ्या बाजूला अयोध्येतला जो 22 तारखेचा सोहळा आहे त्यापूर्वी अगदी 10 दिवस अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये येत आहे आणि या सगळ्या काळामध्ये ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये देखील ते दर्शन घेणार आहे. नाशिकच्या रामकुंडावर त्यापूर्वी जाणार आहे, त्या ठिकाणी गोदापूजन देखील केलं जाणार आहे. एकूणच हा जो सोहळा आहे तो अयोध्येच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपकडून अनेकदा हिंदुत्वाचे दाखले दिले जातात, त्या पद्धतीचा त्यांचा अजेंडा देखील असतो आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर रामाच्या अनेकदा मुद्द्यांना मोदींनी हात घातलेला असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण राजकारण करतोय किंवा समाजकारण करतोय अशा पद्धतीचं देखील अनेकदा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. अनेक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी काही टॅगलाईन देखील अशाच पद्धतीच्या जाहीर केल्या होत्या आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ताच्या दौऱ्यात देखील प्रभू श्रीराम असतील किंवा स्वामी विवेकानंद असतील किंवा जे ज्यांची भूमी नाशिक आहे, भगूर म्हणून त्या ठिकाणी नाशिकमधलं आहे, त्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांची ही जन्मभूमी आहे, त्यांचे देखील कटआउट्स आपल्या रोड शोच्या मार्गावर लावण्यात आलेले आहे. त्यामुळे एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा अनेक संदेश या निमित्तानं देतोय.
नक्कीच किरण, हा दौरा नेमका कसा असणार आहे? पंतप्रधान मोदी रोड शो सुद्धा करतायत, त्यानंतर मंदिरालाही भेटत, नेमकं वेळापत्रक कसं आहे?
अमित, सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीवरनं नाशिकच्या ओझर विमानतळावर दाखल होतील. साधारणतः 10-10:15 वाजेच्या दरम्यानची ही वेळ असेल. त्यानंतर अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकच्या निलगिरी बाग या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर काही 3 ते 4 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या मिरची चौक या ठिकाणून रोड शोला सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी साधारणपणे 2 किलोमीटरचं अंतर निश्चित करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये मिरची हॉटेल चौफुली ते थेट तपोवन चौफुली अशा पद्धतीचा रोड शो होईल. त्यानंतर तपोवन चौफुलीवरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थेट रामकुंडावर जातील. रामकुंडावर त्या ठिकाणी गोदापूजन करतील, आरती करण्याची देखील शक्यता आहे आणि त्यानंतर लागलीच काही अंतरावरच असलेल्या ऐतिहासिक काळाराम मंदिराच्या ठिकाणी जातील, काळारामाचं दर्शन घेतील, रामरक्षा म्हणण्याची देखील शक्यता आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणचा कार्यक्रम आटोपल्यानंतर साधारणपणे काळाराम मंदिरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी 20 मिनिटं थांबणार आहे आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभेच्या ठिकाणी येतील, ज्या ठिकाणी राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. त्या तपोवन मैदानावर जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहतील. सुरुवातीला केंद्रीय क्रीडा मंत्री असलेले अनुराग ठाकूर हे प्रास्ताविक करतील, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतील आणि नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलतील आणि त्यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबईच्या दिशेनं जातील. त्या ठिकाणी अनेक विकास कामांचं उद्घाटन आहे आणि अशा पद्धतीचा हा नाशिक दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आहे. त्यामुळे या सगळ्या दौऱ्याची तयारी जय्यत अशी करण्यात आलेली आहे. प्रशासनाच्या माध्यमातून गेल्या 8 दिवसांपासून शहरामध्ये ठिकठिकाणी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे, विद्युत रोषणाईने शहर सजवण्यात आलेलं आहे, अनेक रस्त्यांची कामं करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. निवडणुकीच्या पूर्वी होत असलेला हा दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दृष्टीने जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा महायुतीच्या दृष्टीने आहे. महायुतीच्या माध्यमातून या दौऱ्याची तयारी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या अनुषंगानं हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय, ज्याचं कारण म्हणजे आगामी काळातील लोकसभेच्या निवडणुका 48 जागांवर जे आपले महायुतीचे उमेदवार असणार आहेत ते कसे निवडून आणता येतील, त्यांचा कसा प्रचाराचा नारळ अप्रत्यक्षरित्या या सगळ्या उद्घाटन सोहळ्यातून आपल्याला करता येईल याचा प्रयत्न भाजपकडनं आणि एकूणच महायुतीकडनं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींकडनं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमित.
नक्कीच किरण, महाराष्ट्राचा हा महादौरा म्हणावा लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.